लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. यामध्ये सध्या madha loksabha मतदारसंघाची जोरदार चर्चा सुरू आहे. माढ्यातून भाजपनं पुन्हा एकदा रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिली आहे. तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून कोण उमेदवार असणार हे अद्याप समजलेलं नाहीये. sharad pawar गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील आणि शेकापचे अनिकेत देशमुख यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर आज कैलासवासी गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीत नेमकं काय झालं याबाबतची माहिती पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शरद पवारांनी आज madha loksabha मतदारसंघाचा आढावा घेतलाय. madha loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे, त्यामुळे मी sharad pawar यांच्याकडे उमेदवारीची मागणी केल्याची माहिती अनिकेत देशमुख यांनी दिली आहे. सध्या madha loksabha मतदारसंघात रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात रोष आहे, तर महाविकास आघाडीला चांगले वातावरण असल्याचं अनिकेत देशमुख म्हणाले. येत्या दोन ते तीन दिवसात निर्णय घेऊ असं साहेबांनी सांगितल्याचं अनिकेत देशमुख यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान madha loksabha मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावाची देखील चर्चा सुरू आहे. लवकरच ते sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याचीही माहिती मिळते. यावर बोलताना अनिकेत देशमुख म्हणाले की मोहिते पाटील आणि आमचे संबंध चांगले आहेत, ते सध्या महाविकास आघाडीमध्ये नाहीयेत, त्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही असं अनिकेत देशमुख म्हणाले. येत्या दोन ते तीन दिवसात निर्णय घेऊ असं साहेबांनी सांगितल्याचं अनिकेत देशमुख यांनी सांगितलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मोहिते पाटील हे sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. याबाबतची माहिती खुद्द जयसिंह मोहिते पाटील यांनी दिलेली आहे. मात्र अद्याप कुणाही मात्र अद्याप कुणीही sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेला नाहीये. तर दुसरीकडे अनिकेत देशमुख यांनी शरद पवारांना madha loksabha मतदारसंघातून उमेदवारी मागितली आहे. त्यामुळे आता sharad pawar गटाचा उमेदवार कोण असणार, मोहिते पाटील की देशमुख, अशी चर्चा सुरू झालेली आहे. आणि या सगळ्यात तुमचं देखील काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.